नवापूर तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या विसरवाडी गावात बायपास रस्ता सुरू केल्याने एस टी बस बसस्थानकावर येत नसल्याने प्रवाशीसह विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. विसरवाडी येथे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात राज्यातील सर्व एस टी बसला थांबा गेल्या अनेक वर्षांपासून आहे. येथील व्यापारी दररोज सुरत, धुळे येथे एस टीने प्रवास करतात. गावातून महामार्ग चौपदरीकरण रस्ता गेल्याने येथे उड्डाणपूल बांधण्यात आले आहे. सदरचे उड्डाणपूलचे काम देखील अपूर्ण अवस्थेत असताना म्हात्रे कंपनीकडून वरून रस्ता सुरू केला आहे. याचा फायदा मालट्रक चालक घेत आहे. परंतु ही संधी एस टी चालक सुद्धा घेत आहे. लांब पल्ल्यासाठी जाणारी एस टीची प्रवासी खाली वाट बघतात, मात्र चालक भरधाव वेगात वरून एस टी घेऊन जात असल्याने प्रवासी हैराण झाले आहे. तर काही प्रवासी उड्डाणपूलवर उतरून येत आहे. येथून अनेक वाहने भरधाव वेगात जातात. अशावेळी अपघात झाला तर जबाबदारी कोण घेणार? एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन प्रत्येक एस टी बसचा थांबा नियमित करावा अशी मागणी केली जात आहे. Sanjay Wani, Navapur live news, Visarwadi.
Mhatre कंपनीने हा रस्ता ठेका घेतलेला आहे. चौपदरीकरणाचं काम चाललेलं आहे, मात्र अर्धवट काम केलेलं आहे. एका बाजूने रस्ता चालू झालेला आहे. आज हा रोड उड्डाणपुलावरून म्हटलं या बोगद्यावरून वाहने जात आहेत, पण एस टी महामंडळाचे काही एस टी महामंडळाच्या ज्या गाड्या आहेत, एस टी बस आहेत, या बस या इथं जागेवर न थांबता या इथून तीनशे किलोमीटर तीनशे मीटर अंतरावर तिथं गाड्या थांबतायत. त्यामुळे ज्या प्रवाशांना तिथं उतरावं लागत आहे आणि तिथून मात्र त्यांना चालून चालून या या स्थळापर्यंत यावं लागत आहे. त्यातल्या त्यात तिकडून हा रस्ता पूर्णपणे फार जोरात वाहतोय, फार भयंकर. आणि अशा परिस्थितीमध्ये जर रस्ता क्रॉस करावा लागून मग त्या लोकांना गावापर्यंत यावं लागत आहे. अशामध्ये एखादा मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे.